आपल्याला काय माहिती म्हणजे त्रास झाला हे तुम्हाला माहिती आहे सगळ्याला मला सगळ्यात जास्त त्रास झाला <coughs> नवीन भाजपचे येणारे लोकांनी काम केले नाही हे सगळ्यालाच माहिती आहे मी कस तरी निवडून आलो जनतेच्या सेवेमध्ये लोकांचं पाच वर्षाचं हो काम होतं माझ ला उठायचं लोकांची सेवा करायची मोती लग्न एक सोडायचं नाही कोणी झौपटपट्टीचे असतील कोणाचे कशाचे असतील तरी तयारच राहायचं वाढदिवस असो बारचं असो तरी आपण कमी पडलो म्हणजे साडेतीन हजारामध्ये काय लई मकान ना आलेलं नाही म्हणून आपली तर पनाहार ती लीड पाहिजे होती आपण कुठं कमी पडलो हे आपल्याला आत्मपरीक्षण करायला लागणार आहे काय माझी चूक झाली हे बी आत्मपरीक्षण करावं लागणार आहे ज्यामुळं आपण कुठं कमी होतं हे आपल्याला कळायला पाहिजे आपण एवढं काम करून आपले कमी पडत आहे आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करायला पाहिजे ठीक आहे यांनी सहकार्य केलं आता नवीन येणाऱ्या भाजपच्या यांनी कुठं सहकार्य केलं आपल्याला पैसे वाटले आपल्या विरोधात आपल्या विरुद्ध माझ्या माणसासोबत पैसे आहे त्याच्या बैठका सगळं मॅनेज करेल भाऊ पत्रकाराला सगळ्यांना माहीत आहे म्हणजे हे गोष्टी काय म्हणजे त्याने मी समळायला पाहिजे आपल्याला असं कसं मला सांगा आज महायुतीचं सरकार आहे मी पडलं कोण काय केलं असतं मला सांगा त्याने आले असते का आपल्याला सावरायला नाही भाऊ आता महायुतीचं सरकार आहे त्याने मी सहकारी असं कसं आपल्याला पैसे वाटले हे कळायला पाहिजे ना आपला झाला म्हणजे मला मला इलेक्शन मी काय मला पासून त्याच्यामुळे आपण ठीक आहे महायुतीचा आपला धर्म पाळायचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत अजित पवार साहेब राष्ट्रवादी किंग युती तिळ्याची होती तिळ्याचं नेतृत्व आपल्याला वहिष्या म्हणजे आपल्याला एकत्र येऊन काम करायचं त्याला कळायला पाहिजे ना आपली ताकद किती आपली ताकद दाखवा लागणार आहे आपल्याला आज मला, मला काँग्रेसचे पाच नगरसेवक त्यावेळेस आज आपल्याकडे दहा नगरसेवक आहेत मागची आपली ताकद नाही का आपण पंधरा दहा चेस करू शकतो दहा म्हणजे आपल्याकडे ताकद नाही का त्याला गरज आहे ना उद्या महापालिकेवर सत्ता आपल्याला नाही आपली आपल्याला वैयक्तिक स्थानिक जिल्हा परिषद आपल्याला कामाला लावायची त्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आपला संवाद साधणार आहेत त्याचं मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला मार्गदर्शन सगळ्याला लाभणार आहेत त्या हिशोबाने आपल्याला येणाऱ्या काळात काम करायचं आहे त्याने जरी महायुतीचा धर्म पाळत आपण पाळू त्याने पाळत नसेल तर मग आपण मुख्यमंत्री साहेबांचे मुख्यमंत्री विचार सांगू आपण आपले काय आहे ते सांगतील आपल्याला काय करायचं त्या हिशोबाने आपल्याला भविष्यामध्ये काम आहे त्याच्यामुळे आपल्याला आपण दिलेला शब्द आपण पाळणारी माणसं आपण शिवसेनेक आहे बाळासाहेबांची शिवसेने त्याच्यामुळे आपल्याला सांगायची काही जास्त गरज नाही एकदा शब्द दिला बाळासाहेब ठाकरे देखील मागे हलणारा माणूस